डोंबिवली महानगरपालिका, शाळा क्रमांक 62, patharli, डोंबिवली पूर्व. निपुण भारत शैक्षणिक साहित्य संच यामधील वाचनपेटी या साहित्याद्वारे आज आपण संख्याज्ञान घेणार आहोत. जयदीप याने एक संख्या लावलेली आहे. जयदीप, विचार कोणाला पण आता या मुलांपैकी संख्या ओळखायला. नबी, ओळख संख्या.
387.
दाखवा मला इकडे, बरोबर आहे का संख्या बघू द्या. 387 अगदी बरोबर आहे. क्लॅप करा सर्वांनी नबीसाठी. जयदीप, संख्या बदल पुन्हा. 3 अंकी संख्या लाव, कोणती पण, कोणती पण घे. हां, अजून एक संख्या बदल, दोन संख्या बदल कोणत्या पण. हां, अजून एक बदल. ओंकार थांब, तू त्याला लावू दे. हां, आता बघा या जयदीप विद्यार्थ्यांनी संख्या बदलली. आता जयदीपने जी संख्या लावली ती विचार जयदीप कोणाला पण या म्हणजे उमर सांग.
427.
दाखवा मला इकडे संख्या बरोबर आहे का? हां, अगदी बरोबर आहे. सगळ्यांनी क्लॅप करा उमरसाठी. चल जयदीप, संख्या बदल आता पुढची. हां हां, 0 घे, एक संख्या घे आणि 0 लाव तिथं. शून्याचा संबोध बघूया मुलांना येतो का? हां, चला विचार एका विद्यार्थ्याला कोणत्या पण. हां हां, प्रथम बघ तिथं. हां, प्रथमला नाही सांगतायत. कैलास सांग किती संख्या आहे ती बाळा?
401.
बरोबर, दाखवा इकडे. हां, कोणती संख्या बघा ती? 400. क्लॅप करा कैलाससाठी. हां, चला जयदीप संख्या बदल. शून्यच राहू दे, दुसरी संख्या घे. हां, शून्य शेवटी टाक आता बघू. हां, शून्य आता आपण शेवटी घेणार आहोत आणि आपण संख्या बदलल्यात आता. आता सांग, विचार जयदीप कोणाला पण लवकर. ओंकार सांग संख्या.
210.
दाखवा मला इकडे, बरोबर आहे का? 210 अगदी बरोबर आहे संख्या. क्लॅप करा ओंकारसाठी. Thank you students.